श्री स्वामी समर्थ. भाग 1. भक्ती हाक. अक्कलकोट नगरीत श्री स्वामी समर्थ यांच्या दर्शनासाठी भक्तांची रांग लागली होती. त्या दिवशी महाशिवरात्री होती. सर्वत्र ओम नमः शिवायचा गजर चालू होता. एक गरीब पण श्रद्धावान भक्त मनोमन प्रार्थना करत होता, स्वामी, माझ्या जीवनातील अंधार दूर करा. भाग 2. श्रद्धेची परीक्षा. त्या भक्ताच्या घरी अडचणींचा डोंगर होता, पण त्याने उपवास धरला आणि रात्रभर ओम शिवाय जप केला. स्वामींनी दुसऱ्याच त्याच्याकडे पाहिले आणि हलके. भाग 3. शिवस्वरूप दर्शन. मध्यरात्री भक्ताला स्वप्नात तेजस्वी प्रकाश दिसला. त्या प्रकाशात स्वामी आणि भगवान शिव एकरूप दिसले. भक्ताच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू आले. भाग 4. संकटात निराश. दुसऱ्या दिवशी त्याच्या कामात अचानक सुधारणा झाली. जिथे अपयश मिळत होते, तिथे यश मिळू लागले. भाग 5. विश्वासाची ताकद. स्वामी म्हणाले, शिवरात्री हे फक्त उपवास नाही, ते अंतःकरण शुद्ध करण्याची रात्र आहे. भाग 6. नामस्मरणाचा चमत्कार. भक्ताने दररोज ओम नमः शिवाय आणि श्री स्वामी समर्थ जप सुरू ठेवला. त्याच्या घरात शांतता नांदू लागली. भाग 7. अहंकाराचा त्याग. एका श्रीमंत मनुष्य स्वामींकडे आला, पण त्याच्या मनात अहंकार होता. स्वामींनी त्याला नम्रतेचा धडा शिकवला. भाग 8. खरी पूजा कोणती? स्वामी म्हणाले, फुले वाहणे सोपे आहे, पण मन निर्मळ ठेवणे कठीण आहे. भाग 9. भक्तीला सातत्य. शिवरात्री संपली, पण भक्ताची साधना सुरू राहिली. भाग 10. कृपेचा वर्षाव. भक्ताच्या आयुष्यात आनंदाची पहाट उमगली. भाग 11. स्वामींची शिकवण. संकटात घाबरू नका, ओम नमः शिवाय घ्या.
भाग 12. अंतर्मनाच्या शिवाय. श्री स्वामी सांगत होते, शिव बाहेर नाही, तो तुमच्या आतमध्ये आहे. भाग 13. कुटुंबाची परिस्थिती. भक्तांच्या घरात प्रेम आणि सौख्य वाढले. भाग 14. दानाची महिमा. स्वामी म्हणाले, शिवरात्रीला आनंद करा, तीच खरी पूजा. भाग 15. संयमाची शक्ती. रात्रभर जागरण म्हणजे मनावर नियंत्रण. भाग 16. भक्तीचा प्रकाश. अंधारात कितीही असेल श्रद्धेचा दिवा पेटवा. भाग 17. स्वामींचे आशीर्वाद. भक्ताला स्वामींनी आशीर्वाद दिला, तुझी श्रद्धा तुला तारेल. भाग 18. कर्माची वाजनी. फळाची अपेक्षा नको, कर्म करत राहा. भाग 19. संकटातील धीर. शिवरात्रीचे शिकवते, अंधारातून उजेड येते. भाग 20. आत्मविश्वास जुगत. भक्ताच्या मनात नवचैतन्य निर्माण झाले. भाग 21. शिवभक्तीचे महत्त्व. स्वामी म्हणाले, शिव म्हणजे कल्याण. भाग 22. जीवनातील साधेपण. साधेपणातच मोठेपण असते. भाग 23. क्षमेचा गुण. मनातील राग सोडा, प्रेम वाढवा. भाग 25. अंतिम परीक्षा. भक्ताची शेवटची परीक्षा झाली, पण त्याने श्रद्धा सोडली नाही. भाग 25. कृपादृष्टीचा अनुभव. महाशिवरात्रीच्या पुण्यप्रभावाने स्वामींच्या कृपेने त्याचे जीवन संपूर्ण बदलले. त्याला कळले, शिव आणि स्वामी वेगळे नाहीत, श्रद्धा खरी दैवत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.